मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या टर्मिनसवरून दोन महिन्याच्या तान्ह्या बाळाचं अपहरण झालंय. मुलाची आई झोपल्याचा फायदा एका अनोळखी महिलेनं घेतला आणि या बाळाला घेऊन पळ काढला. महिलेचं हे दुष्कृत्य सीसीटीव्हीत कैद झालंय आणि याच सीसीटीव्हीच्या आधारे आता पोलिसांनी मूल पळवणाऱ्या या पुतण्याचा पर्दाफाश केलाय. महिला अद्यापही फरार आहे आणि सीसीटीव्हीत मूल चोरीचा थरार कैद झालाय.
ही दृश्य काळजाचा थरकाप उडवणारी आहे. प्रत्येक पालकांना विचार करण्यास भाग पाडणारी आहे. तुम्ही जर लांब पल्ल्याच्या गाड्यांनी जात असाल, ट्रेननं प्रवास करत असाल तर मग दृश्य निरखून पहा. एक महिला झोपलेली दिसते, तिच्या बाजूला एक लहान मूल दिसतंय, अवघ्या सहा महिन्यांचं. आता पहा, एक पंजाबी ड्रेस घातलेली एक अनोळखी महिला तिथे येऊन बसते. काही वेळ तिथे पाहते. मूल उठून बसतं तेव्हा ती मुलाला उचलते. आधी काही वेळ तिथेच बसते. यानंतर मुलाला उराशी घेऊन तिथून काढता पाय घेते. घटना मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या फलाट क्रमांक आठ वर घडली आहे. दृश्यात सुनीता सौड नावाची महिला तिच्या तान्ह्या मुलासोबत फलाटावर झोपली होती. त्यांच्याच बाजूला गंगा सुरेश नावाची ही महिला बसली होती. महिलेच्या हालचालीमुळे पीडित महिलेच्या ती ओळखीची असल्याचं वाटत होतं, पण गंगा अस्वस्थ होती. तिच्या मनात घालमेल सुरू होती. काही वेळात गंगा उठली, बाळाजवळ गेली आणि आई झोपल्याचा फायदा घेत तिने बाळ चोरी केलं. बाळाला घेतल्यानंतर गंगा पुन्हा आपल्या जागी जाऊन बसली, पण बाळाची आई जागी तर झाली नाही ना याची खातरजमा करून ती बाळाला पळवून नेते.
ती वॉशरूमला गेली असताना या आरोपी बाईने त्या दोन महिन्याचं ते बाळ घेऊन ती लोकलने सात नंबरवरनं आसनगावची लोकल पकडली आणि ती निघून गेली. आणि ती बाई आम्ही तिला सी सी टी व्हीवर ट्रॅक केला असता ती मुलुंडला उतरली आणि मुलुंड ईस्टला ती गेलेली आहे असं सी सी टी व्ही फुटेजवर दिसलेलं आहे. आमची पूर्ण टीम त्या ठिकाणी तिचा शोध घेत आहे.
बाळाला घेऊन गंगा नावाची ही महिला सात वाजून वीस मिनिटांची आसनगाव ट्रेन पकडून मुलुंड परिसरात उतरते. पूर्वेकडे जाताना ती पुन्हा सीसीटीव्हीत कैद झाल्याचं समजतंय. बाळाची आई सुनीता सौडशी गंगाची ओळख ही काही दिवसांपूर्वी झाली होती. तेव्हापासून आरोपी महिला ही सुनीता सोबत राहत होती. त्यामुळे हा पूर्वनियोजित कट असल्याचा पोलिसांना संशय आहे.
मुलुंड मुलुंडच्या परिसरातले जे उपनगर आहेत ते देखील तिचा शोध घेत आहेत. गार्डन्स आहेत किंवा ते सावलीची जागा किंवा विश्रामगृह वगैरे काय जे असतील त्या ठिकाणी तिचा शोध घेण्यात येत आहे. आता ही पस्तीस ते चाळीस वर्ष वयाची महिला आहे, उंची पाच फूट आहे, गहूवर्णी आहे आणि अंगाने असे जाड अशी आहे ती. आणि तिचे डोक्यावरचे जे केस आहेत पुढील बाजूचे ते असे पांढ पांढरे झालेले आहेत.
या प्रकरणी पोलिसांनी गंगा नावाच्या महिलेविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केलाय. सध्या जीआरपी, जीआरपीच एसटीएफ आणि स्थानिक पोलीस या महिलेच्या मागावर आहेत. त्यामुळे या महिलेला निरखून पहा, ती जर नजरेस पडली तर पोलिसांना कळवा, कारण तिच्या या कृत्यानं तान्हुल्या बाळाची तिच्या आईशी ताटातूट झाली आहे. Brijpan Jaiswal, T V nine Marathi.